गणपती मंडळांना विधानसभा पावली. गणेश मंडळांची होतीये चांदी. भावी आमदारांनी दिली मंडळांना डाळ, गुळ आणि तूप. काही भावी आमदारांचा फोन not reachable, तर काहींनी केलाय पुढच्या उत्सवाचा वादा. लोकसभा निवडणूक संपली, आता विधानसभा निवडणुकीचा माहोल तयार झालाय. त्यातच लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांच्याच लाडक्या गणरायाचं आगमन सात सप्टेंबर रोजी होणार आहे. या आनंदमय उत्सवामुळे गणेश भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालंय. लाडक्या बाप्पाच्या आगमनाची सर्वच जण आतुरतेनं वाट पाहतात. अशातच काही राजकीय नेते मंडळींकडून लाखो रुपयाची देणगी दिली जाते. काही भावी आमदारांकडून डाळ, गुळ आणि तुपाची मदत केली जाते, तर काही भावी आमदारांनी गणपती मंडळे मागतील म्हणून आपले फोनच not reachable करून ठेवलेत असं आता बोललं जात आहे. काहींनी तर पुढच्या उत्सवाचा वादा करून सध्याच्या वर्गणीचं बालन टाळलंय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नगर शहरातील घेतलेला हा सविस्तर रिपोर्ट आज आपण पाहणार आहोत. कोणी दिली लाखोंची मदत आणि कोणी दिलं डाळ, तूप आणि गूळ. गणेश मंडळांनी सांगितलेलं हे वास्तविक सत्य. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहत आहात nagar news twenty four. Ganpati विशेष या सदरामध्ये आपलं स्वागत. लोकसभेची निवडणूक आत्ताच संपली, आता विधानसभा निवडणुकीचा धुरा उडण्यास सुरुवात झाली आहे. त्या पाठोपाठ जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे यंदाचा गणेश उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जाणार आहे, यात काही तीळ मात्र शंका नाही. गेल्या वर्षी नगर जिल्ह्यात दोन हजार सातशे पेक्षा अधिक गणेश मंडळांनी गणपती बाप्पाची स्थापना केली होती. दोनशे ऐंशी गावांनी एकजूट दाखवत एक गाव एक गणपती अशी संकल्पना राबवली. दोन हजार बावीस मध्ये तीनशे पंचवीस तर दोन हजार एकवीस मध्ये तीनशे ऐंशी गावात ही संकल्पना राबवण्यात आली. दिवसेंदिवस एक गणपती एक गाव या संकल्पनेला प्रतिसाद कमी होत चाललाय, तर गणेश मंडळांमध्ये भरमसाठ वाढ होताना दिसतीये. या पुढील काळात होणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर यंदाचा गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा होणार हे सांगण्यासाठी कोणा ज्योतिषाची गरज पडणार नाही. तसे सध्याच्या राजकीय वातावरणातूनही दिसून येत आहे. गणेशोत्सवाच्या सार्वजनिक स्वरूपाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झाली असं मानलं जातं. त्यानंतर अनेक वर्ष हा उत्सव व्यक्तिगत पातळीवरच साजरा केला जात असे. मात्र एकोणीसाव्या शतकात त्याच्या उत्तरार्धात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी या सणाला सार्वजनिक स्वरूप दिलं. अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य टिळक यांनी गणेश चतुर्थीला सार्वजनिक सणाच्या स्वरूपात साजरा करण्याची सुरुवात केली. लोकमान्य टिळकांच्या या पुढाकारामुळे गणेशोत्सव लोकप्रिय झाला आणि देशभरातही विविध ठिकाणी साजरा केला जाऊ लागला. आजही हा गणेशोत्सव महाराष्ट्रातील एकमेव महत्त्वाचा सण आहे, जो समाजातील सर्व घटकांना एकत्र आणतो. या सणात भगवान गणेशाची पूजा केली जाते, जो बुद्धी, समृद्धी आणि शुभकारक मानला जातो.
हा सण मुख्यतः महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहानं साजरा केला जातो. गणेशोत्सवातून होणार राजकीय प्रदर्शन. यंदाचा गणेशोत्सव सात सप्टेंबर रोजी सुरू होतोय, तर नोव्हेंबर महिन्यात विधानसभेचे फटाके फुटणार आहेत. त्यामुळे यंदाच्या गणेशोत्सवात राजकीय शक्ती प्रदर्शन होणार अशी आता चाहूल लागली आहे. गणेश मंडळांनाही गणेशोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्याची नामी संधी मिळाली आहे. विधानसभा आणि महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांकडून लाखोच्या मदतीची अपेक्षा होतीये, तर काही इच्छुकांकडून मंडळाच्या कार्यकर्त्यांना नारळ देत बोळवण केली जाते. राजकारणाचा पिंड शांत बसू देत नसल्यानं मनी नसतानाही खिसा मोकळा करावा लागतोय. बारा मानाच्या आणि चारशे गणपती मंडळांचा घुमणार आवाज. नगर शहरात बारा मानाची गणपती मंडळ आहेत. तसेच नगर शहरात सुमारे चारशे पेक्षा अधिक गणेश मंडळांकडून गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. मंडळांसमोर दहा दिवस विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. भव्य आरास दाखवण्याचा प्रयत्नही केला जातो. विसर्जनाच्या दिवशी मानाचा श्री विशाल गणपती देवस्थानाच्या गणपतीची विधिवत पूजा करून ढोल ताशाच्या गजरात मिरवणुकीला सुरुवात होते. मानाच्या विशाल गणपती पाठोपाठ इतर मानाची अकरा मंडळ मिरवणुकीत सहभागी होतात. त्यांच्या पाठोपाठ आमदार संग्राम जगताप, शिवसेनेचे मंडळ आणि इतर मंडळही या मिरवणुकीत सहभागी होतात. मिरवणुकीत डीजेच्या तालावर ठेका धरत शक्ती प्रदर्शन केलं जातं. लाडक्या बाप्पाची गणेश भक्त पाहतायत आतुरतेनं वाट. यंदाचा गणेशोत्सव सात सप्टेंबर रोजी सुरू होतोय. बाप्पाच्या आगमनाची सर्वच जण आतुरतेनं वाट पाहतायत. गणरायाच्या आगमनानंतर दहा दिवस मनोभावे पूजा केली जाते. डीजेचा दणदणाट आणि भव्य आरासच्या माध्यमातून आपलंच गणेश मंडळ कसं सर्वांच्या पुढे उभं राहील यासाठी केलेला गणेश भक्तांचा प्रयत्न असतो. मनोभावे पूजा केलेल्या गणरायाचं सतरा सप्टेंबर रोजी जड अंतःकरणानं विसर्जन होणार आहे. यंदाच्या गणेशोत्सवात राजकीय शक्ती प्रदर्शन होणार असलं तरी या गणेशोत्सवातून लोकमान्य टिळक यांना अभिप्रेत असलेला उत्सव साजरा व्हावा इतकंच वाटतं. तुम्ही पाहत रहा nagar news twenty four. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी nagar news twenty four या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.